भोकरदन येथे पारीट समाजाच्या वतीने राष्ट्रसंत गाडगेबाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त करण्यात आले अभिवादन. यावेळी पारीट समाज बांधवांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
राष्ट्रसंत गाडगेबाबा यांची पुण्यतिथी निमित्त सर्व समाज बांधव व गाडगे महाराज प्रेमी
हॅलो. हां, बोला सर. नाही, इकडे बाहेर होतो जरा मी. कपडे ते.
या ठिकाणी उपस्थित आहे आणि म्हणून या महामानवांच्या
आणि मी इकडे बाहेर गेलो जरा, एक अर्ध्या पाऊण घंटा.
महापरिनिर्वाण दिनी
हो, हा, ठीक आहे.
आज त्यांना अभिवादन करण्यासाठी या अभिवादन सभेचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी राष्ट्रसंत गाडगे महाराज यांच्या कार्याबद्दल सांगायचं झालं की राष्ट्रसंत गाडगे महाराज हे निष्काम कर्मयोगी, राष्ट्रीय कीर्तनकार आणि एक महान समाज सुधारक आणि एक चालतं बोलतं विद्यापीठ होतं. या महान समाज सुधारकाचा जन्म 23 फेब्रुवारी 1876 मध्ये अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव सुर्जी तालुक्यामध्ये शेनगाव या ठिकाणी एका गरीब बहुजन परीट धोबी कुटुंबामध्ये झाला. त्यांचं जन्म नाव गाडगे महाराजांचं देवीदास डेबूजी झिंगराजी जानोरकर असं होतं. त्यांच्या आईचं नाव सखुबाई असं होतं. त्यांच्या दोन्ही मुली त्या विवाहित होत्या आणि त्यांना एक गोविंदा नावाचा मुलगा होता आणि गाडगे महाराजांच्या पत्नीचं नाव हे कुंताबाई होतं. गाडगे महाराजांनी कीर्तनामधून समाज प्रबोधन केलं, शिक्षणाची कास धरण्याचं सांगितलं, मानवतावादी दृष्टिकोन जोपासला, अंधश्रद्धा, अज्ञान, पाखंड यावर कडाडून टीका केली आणि ग्राम स्वच्छतेच्या माध्यमातून ग्राम, खेडी, गल्ल्या या स्वच्छ झाल्या पाहिजेत, त्याचबरोबर आपलं अंतःकरण, आपलं मन ही निर्मळ असायला पाहिजे या गोष्टीवर त्यांनी भर दिला. गाडगे महाराजांनी पंढरपूर धर्मशाळा अशा अनेक ठिकाणी धर्मशाळा बांधल्या, आश्रमशाळा बांधल्या, त्याचप्रमाणे शाळा उघडल्या, वसतिगृह उघडले, विहिरी बांधल्या, तलाव बांधले आणि म्हणून अशा परिस्थितीत असं समाजाभिमुख कार्य राष्ट्रसंत गाडगे महाराज यांनी केलं.
आणि गाडगे महाराजांनी शिक्षणासाठी सांगितलं की तुम्ही एक वेळ उपाशी राहा, तुमचं जेवणाचं ताट मोडा, पाहुण्या रावळ्यांना खर्च करू नका, उपाशी राहा, परंतु तुमच्या मुलाबाळांना तुम्ही शिकवा, व्यसन करू नका. व्यसनापायी अनेकाच्या संसाराची राखरांगोळी झाली. हा मूल मंत्र गाडगे महाराजांनी दिला. गाडगे महाराजांनी हुंडा देऊ नका, हुंडा घेऊ नका हे समाजाला अहोरात्र सांगितलं. आणि त्या काळामध्ये गाडगे महाराजांचा जो हुंडाबंदीचा कार्यक्रमाचा एवढा प्रभाव होता की एका मुलाला अक्षरक्ष तो अविवाहित राहिला, परंतु त्या हुंडा मागणाऱ्या मुलाला कोणी मुलगी दिली नाही. आणि म्हणून राष्ट्रसंत गाडगे महाराज यांनी त्यांच्या काळामध्ये भजनी मंडळ स्थापन केलं. त्या भजनी मंडळामध्ये विविध जाती जमातीचे लोक त्यांनी एकत्र केले आणि त्याच्यामध्ये संत नामदेव, संत तुकाराम, गोरा कुंभार, चोखा मेळा, गुरु नानक, गुरु रविदास, गुरु कबीर यांचे भजनं त्या ठिकाणी यांच्या भजनाचा त्यांनी मेळा केला आणि त्या माध्यमातून समाज प्रबोधन केलं. गाडगे महाराजांनी अस्पृश्य जातीच्या लोकांना सोबत घेऊन सहजीवनासाठी सहभोजन पार्टी केली, त्यांना एकत्र घेऊन जेवले आणि त्यांनी सांगितलं की बाप पशु पक्षी आहे, चिमण्या आहे, कावळं आहे, गिधाड आहे, प्राणी आहेत, यांच्यामध्ये जे आहे ते हे एकत्रित जेवतात, राहतात, परंतु मानवा मानवामधील जो भेद आहे हा कृत्रिम आहे आणि मानवामध्ये एक समूह दुसऱ्या समूहाला वेगळं आणि त्याच्यावर सोबत जे आहे सहजीवन आणि सहभोजन नाकारतो. म्हणून आपण ह्या लोकांना, अस्पृश्य लोकांना सुद्धा सोबत घेऊन सहभोजन करून त्यांना एक मानवतावादी दृष्टिकोन त्या ठिकाणी त्यांनी निर्माण केला. आणि राष्ट्रसंत गाडगे महाराज हे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे फार सख्य होते. आणि बाबासाहेब जे आहे तर गाडगे महाराजांच्या कीर्तनाला मुंबईमध्ये जमिनीवर बसून त्या ठिकाणी कीर्तन ऐकत असत. आणि गाडगे महाराजांनी देखील आपले जे अनुयायी होते त्यांनी सांगितलं की तुम्ही गाडगे बाबा आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नारे लावायचे सांगितले गाडगे महाराजांनी की हे दीनदलित वंचित पीडित समाजाचे जे आहेत तर बाबासाहेब हे कैवारी आहेत, हे नेते आहेत आणि म्हणून अशा माणसाचा जो आहे तो जय जयकार त्यांनी नारे देऊन या ठिकाणी गाडगे महाराजांनी केला. गाडगे महाराज जे आहे तर गाडगे महाराज यांना खूप दुःख झालं. 6 डिसेंबर 1956 बाबासाहेब जेव्हा गेले, महापरिनिर्वाण झालं, तर त्यांना दुःख झालं की या 7 कोटी जनतेचा जो नायक आहे तो हरवला आहे आणि आता ही जनता जी आहे ही पोरकी झाली. आणि म्हणून या गोष्टीचं दुःख बाबासाहेब आपलं डॉक्टर आपलं गाडगे महाराजांना झालं. आणि तेव्हापासून त्यांची प्रकृती तब्येत गाडगे महाराजांची खालावली आणि त्यांनी औषध म्हणजे अन्न पाणी तर सोडलंच गाडगे महाराजांनी, त्यांनी औषध घेणं सुद्धा सोडलं. आणि अशा दुःखद परिस्थितीमध्ये जे तर आपले गाडगे महाराजाचा जो आहे तो 20 डिसेंबर 1956 रोजी म्हणजे बाबासाहेबांच्या निर्वाणानंतर अवघ्या 14 दिवसामध्ये त्यांचे समकालीन डेबूजी झिंगरोजी जानोरकर उर्फ गाडगे बाबा हे अनंतामध्ये विलीन झाले. आणि अशा महामानवांचे जे आहे तर या ठिकाणी आपण त्यांना सगळेजण अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी आलो. आणि या माध्यमातून मला एवढंच सांगायचं आहे की असे महामानव.